हे एकवीस तोडगे करून पहा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. नंबर एक, रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाला हात लावून शुभ भवतु असं एकदा बोला. दारातून येणारी नकारात्मक ऊर्जा तिथेच थांबेल. नंबर दोन, स्वयंपाकघरातील मिठाचा डबा कधीही अर्धा रिकामा ठेवू नये, कारण आहे ना तो नेहमी भरून ठेवावा. घरात पैशाची कमतरता राहत नाही आणि मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्येच असावे. नंबर तीन, सोमवारी सकाळी घरातील एका भांड्यात थोडं स्वच्छ पाणी प्लस एक चिमूट हळद घालून उंबरठा पुसा किंवा धुवा. वाईट शक्तीपासून घराचं नक्की संरक्षण होईल.
नंबर चार, दर मंगळवारी मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला दिवा लावा. सगळ्या अडीअडचणी, ताणतणाव यांचे ग्रह शांत होतात. नंबर पाच, घरातील कोणतीही मोडकी वस्तू, कप असू द्या, चिरके डबे असू द्या, फ्रेम असू द्या, शोपीसच्या वस्तू असू द्या,
ते तीन दिवसांपेक्षा जास्त ठेवू नका. नंबर सहा, जर घरात सतत भांडण होत असेल तर संध्याकाळी एक लिंबू चार भागात कापा आणि ते चार कोपऱ्यात ठेवा. घरातील भांडण, ताण, तणाव नक्कीच कमी होतील. नंबर सात, सकाळी आपण गॅस सुरू करतो ना, त्याच्यापूर्वी काय करा, गॅसवरती आपला हात ठेवा आणि श्रीम असा उच्चार करा. अन्नात दिव्य स्पंदनं येतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर आठ, सकाळी पहिल्यांदा झोपेतून उठल्यानंतर हाताचे तळवे चेहऱ्याला लावा. नंबर नऊ, दर गुरुवारी घरातील स्त्रियांनी केस धुणे किंवा काळे कपडे घालणे, फरशी पुसणे या गोष्टी टाळा. याने गुरुग्रह प्रसन्न राहतो, सौभाग्यात वाढ होते. नंबर दहा, घरात जर सतत नजर लागत असेल तर मुख्य दरवाजावर दोन लवंगा, एक तांदूळ लाल कपड्यात बांधून लटकवावा. नजरदोष, असुरी ऊर्जा आणि अडकलेली प्रगती नष्ट होते. नंबर अकरा, संध्याकाळी दिवा लावताना पहिल्यांदा उजव्या पायाने देवघरात पाऊल टाका. नंबर बारा, घरातील जड वातावरणासाठी शनिवारी काय करायचं, कापूर घ्यायचा प्लस लवंग हे दोन्ही पेटून संपूर्ण घरात फिरवायचा. याने अचानक होणारी भांडणे, वाईट स्वप्ने, कामातील अडथळे नक्कीच दूर होतात. नंबर तेरा, पाहता जुनी झाडू झालेली असते किंवा पूर्णपणे नाही का ते झिजून जाते, अशी झाडू झाली की अमावस्येला तो झाडू बदलून टाकायचा, नवा झाडू घरी घेऊन यायचा. या उपायाने पण आहे ना लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत असते. नंबर चौदा, टॉयलेटचा दरवाजा पहा. आता घरामध्ये लहान मुले असले की टॉयलेटला जाऊन आले की दरवाजा ओपन राहतो, तर प्रत्येक गृहिणीने याची दक्षता घ्यायची की टॉयलेटचा दरवाजा हा कंटिन्यू बंद ठेवायचा. कारण काय होतं, टॉयलेटचा दरवाजा उघडा जरी राहिला ना तरी आरोग्यावरती आणि जास्तीत जास्त आपल्या पैशावरती जास्त नकारात्मक प्रभाव वाढत असतो, त्यामुळे याची दक्षता तुम्ही नक्की घ्या. नंबर पंधरा, घरात नेहमी एक तांब्याचा लोटा पाण्याने भरून आहे ना ईशान्य कोपऱ्याला ठेवायचा. आता पहा, आपलं देवघर ईशान्य कोपऱ्यात असतं, तुम्ही तिथे जरी तो लोटा ठेवला तरीही चालेल. नंबर सोळा, अमावस्येला फरशी पुसताना पाण्यात मीठ, लिंबू, थोडी हळद टाकून नंतरनं फरशी पुसावी. नंबर सतरा, पौर्णिमेला उंबरठ्यावर नारळ फोडा, याने धनलाभाचे मार्ग उघडतात. तर प्रत्येक पौर्णिमेला ही सेवा तर तुम्ही नक्कीच करू शकताय, यात काही जास्त अवघड पण नाही आहे. नंबर अठरा, मुख्य दरवाजाजवळ गॅसची टाकी कधीच ठेवू नका, कारण आग तत्व प्लस मुख्य प्रवेशद्वार यामुळे कलह, ताणतणाव आणि घरातील शांतता बिघडत असते, त्यामुळे या गोष्टीचीही दक्षता घ्या. नंबर एकोणीस, रात्री झोपण्यापूर्वी किचन साफ करून झोपा, नाहीतर काही गृहिणींना खूप आळस असतो, त्यामुळे किचनमध्ये घाण तशीच राहून जाते, त्यामुळे किचनची स्वच्छताही झालीच पाहिजे नाही. नंबर वीस, देवघरात नेहमी ताजे पाणी ठेवा. ताजं पाणी म्हणजे घरात शांती, सौभाग्य आणि समाधान आणत असते. त्यामुळे रोज देवपूजा झाली की एक पेला लोटा किंवा छोटासा पेला भरून पाणी झाकून देवघरामध्ये अवश्य ठेवलं पाहिजे नाही. नंबर एकवीस, मुख्य दरवाजाच्या चौकटीवर आठवड्यातून एकदा मोहरीचं तेल लावायचं आहे आपल्याला. नंबर बावीस, अजूनही दोन तोडगे मी एक्स्ट्राचे सांगून देते तुम्हाला. तर पहा, विनाकारण घरात वादविवाद होत असतात, काही ना काही भांड्याला भांडं तर लागतच असतं. तर काय करायचं, रोज दिवस मावळतीला गेला की तुळशीपाशी एक छोटा कापूर जाळायचा, याने तुम्हाला अनुभव येईलच. नंबर तेवीस, बाथरूममध्ये एक वाटीमध्ये खडे मीठ ठेवा व प्रत्येक अमावस्येला ते मीठ टॉयलेटमध्ये टाकून द्या. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. या एकवीस उपायांवरती तुम्ही अभ्यास करा. दोन एक्स्ट्राचे उपाय सांगितलेले आहेत, ते पण तुम्ही अनुभव घ्या, म्हणजे ही सेवा करा तुम्ही, रिझल्ट अनुभव तुम्हाला नक्कीच येणार आहे. व्हिडिओपर्यंत जर लास्टपर्यंत आलेला असाल तर खरंच मी तुमची खूप आभारी आहे. या सेवा तुम्ही नक्की करून पहा. आणि खरं सांगू का, या छोट्या छोट्या सेवा, उपाय, तोडग्यांपासूनच आपली प्रगती होत असते. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. आपण जर आपल्या सवयींमध्ये चेंजेस नाही केले तर आपली प्रगती खरंच आड आडू आडवी राहते, अडवून जाते. त्यामुळे आहे ना, काही सवयी तुमच्या जर यापैकी नसतील, थोड्याशा चुकत असतील तर सवयींमध्ये चेंज करा, अनुभव घ्या, सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.